1482चं काळात तुम्ही चित्र डोळ्यासमोर आणा, कसं असेल त्या वेळामध्ये. 1482 म्हणजे आपली हा भारत देश भारत देश राहिलं नव्हतं, इथं इस्लाम्यांचं आक्रमण चालू होतं, मुघलांचं राज्य आपल्या देशावर होतं. मुघलांचे गावागावामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, प्रत्येक भागामध्ये मुघलांचं अनेक आक्रमण या भागात चालू होतं. त्याप्रमाणे वातावरण वाईट असताना, भक्तीचं कुठेही थोडाफार काही संबंध नसताना देखील त्यावेळातलं जंगम कुळातले हा शिवलिंग स्वामी पार्वतीबाई दोघेही सुद्धा आपल्या आपल्या परीने त्यांनी सर्व काही त्या गावातलं गावकी असेल, पूजापाठ असेल, सर्व काही करत होते. मग अशी वाईट परिस्थितीमध्येही सुद्धा त्यांना गुरुघर त्यांनी विसरलं नाही. तर त्यावेळातलं मानूर मठाचे त्या बसवराज स्वामी गुरुमाऊलीकडे त्यांनी गेले आणि तिथं जाऊन राहिले, दर्शन केले आणि त्यांना त्यांचे स्वतःचे जे काही व्यथे होतं, दुःख होतं, ते आपले गुरुमाऊलीसमोर मांडले. मग मांडल्यानंतर बसवराज स्वामीला असं वाटलं, अरे एवढं तुम्ही आचारवान दंपत्य आहात, तर नक्की तुमचे ओळख तुमचे उदरामध्ये या जगाला उद्धार करणारा नक्की जन्माला येतो, म्हणून गुरुमाऊलीचे आशीर्वाद शिवलिंग स्वामी आणि पार्वतीबाईंना झालं. मग गुरुचं शब्द होतं, गुरुचा आशीर्वादच लाभलं. दोघंही गुरुमाऊलीचे दर्शन घेतले, एक दोन दिवस राहिलं, सेवा करून त्याने वापस आपले गावी म्हणजे नेकनूरला आले. इथं आल्यानंतर काही दिवसामध्ये माऊली पोटात येऊन राहून गेले. मग पाहता पाहता.